डिजिटल पीसीएमसी न्यूज सत्याला शब्दाची धार पिंपरी चिंचवड पोलिसांनी कंबर कसली थर्टी फर्स्ट गैरकृत्य करणाऱ्यांची हायगय केली जाणार नाही नववर्षाचं स्वागत करताना काही अति उत्साही तरुणांकडून मोठ्या प्रमाणावर काही गैरकृत्य केले जातात त्यांच्यावर आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी कंबर कसली आहे गैरकृत्य करणाऱ्यांची हायगाई केली जाणार असल्याचं म्हटलंय पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व हॉटेल आणि बार मालक यांना एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं आवश्यक त्या सूचना दिल्या ठिकठिकाणी नाकाबंदी करण्यात येणार ना आहे त्याचबरोबर मोटरसायकलवर कुल्लडबाजी आणि मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांवरही कारवाई केली जाणार आहे दरम्यान नववर्षाचं स्वागत करताना पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करत येणाऱ्या नववर्षाचं स्वागत करण्याचं आवाहन पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय पिंपरी चिंचवड पोलीस हद्दीत नऊ स्वागतासाठी कशा प्रकारे उपाययोजना केल्या जात आहेत आणि पोलिसांकडून जे नव वर्षातील स्वागत करणारे जे उत्साहित असतात त्यांना कशा प्रकारे आवाहन काय दे। सूचना देण्यात आली पिंपरी चिंचवड पोलिस आयुक्तालयाच्या वतीनं दिनांक एकतीस डिसेंबर रोजी हॉटेल आणि बार किंवा रेस्टॉरंट आहेत त्यांनी काय दक्षता घ्यायला पाहिजे याबाबत सर्व पोलीस स्टेशन स्तरावर संबंधित हॉटेल मालक बार ओनर आहेत त्यांची बैठक पोलीस स्टेशन स्तरावर घेण्यात आलेली आहेत आणि त्यांना योग्य त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये ठिकठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हसाठी नाकाबंदी आयोजित करण्यात ना येणार आहे त्याचबरोबर मोटरसायकलवरून उलटबाजी करणारे जे तरुण असतात त्यांना आळा बसावा यासाठीसुद्धा ठिकठिकाणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलेलं आहे त्याचबरोबर गुन्हे शाखेचे युनिट्ससुद्धा सर्व फील्डमध्ये राहतील या निमित्तानं पिंपरी चिंचवड शहर आयुक्तालयाच्या हद्दीतील सर्व नागरिकांना पिंपरी चिंचवड पोलिसांच्या वतीनं आवाहन करण्यात येते की आपण उत्साहाने आणि शांततेत वर्षाचं स्वागत करायचं आहे कोणत्याही प्रकारे कायद्याचा भंग होईल किंवा पोलिसांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याचा भंग होईल असं कोणतंही वर्तन आपण करू नये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये मान्य पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली सहा डी सी पीज नऊ सी पी त्याचबरोबर पंचावन्न पोलीस निरीक्षक जवळजवळ दोनशे ए पी आय पी एस आय आणि दोन हजार स्टाफ बंदोबस्त कामी नेमण्यात आलेला आहे पुणे तसंच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल न्यूज करा आणि बेल आयकॉन प्रेस करा